कासारखेडा शेतशिवारात शेतात गुराढोरांनी जाऊन गहू, मका या पिकाचे नुकसान केले. तेव्हा शेतकऱ्याने गुरंढोरं हे कोंडवाड्यात टाकले. तेव्हा त्याचा राग येऊन गावातील चौघांनी 38 वर्षीय तरुणाला शिवीगाळ करून ठार मारण्याची धमकी दिली. म्हणून या प्रकरणी चार जणांविरुद्ध यावल पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली आहे. कासारखेडा, तालुका यावल या गावातील 38 वर्षीय तरुण खलील इतबार तडवी याच्या शेतात मोकाट जनावरे शिरली होती आणि त्यांनी मका, गहू या पिकाचे नुकसान केले. तेव्हा त्यांनी हे गुरंढोरं थेट कोंडवाड्यात टाकले. तेव्हा मोकाट गुरे कोंडवाड्यात का टाकले या रागातून खलील तडवी याला संजू तडवी, आसिफ तडवी, तमीज तडवी व सायबू तडवी या चौघांनी शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा या चार जणांविरुद्ध खलील तडवी याने यावल पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. यावल शहरात फैजपूर रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. फैजपूर रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, यावल.